गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, असेच स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करतील. तर आजच्या संदेशला सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. स्वामी संदेश ऐकल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतात, अडचणीत असणाऱ्यांना मार्ग सापडतो. स्वामी सदैव पाठीशी असतात. स्वामी आपल्याला कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये मार्गदर्शन करत असतात. मग ते संदेशाच्या माध्यमातून का असेना, पण स्वामी सदैव आपल्याला मार्गदर्शन करतात, सदैव आपल्या पाठीशी उभे राहतात आणि संकटामध्ये आपली साथ कधीच सोडत नाही. तुमचा विश्वास असेल तर हा शक्तिशाली संदेश लाईक अवश्य करा. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी सातशे नऊ नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी महाराज म्हणतात, बाळा सदैव ही एक गोष्ट लक्षात ठेव, नशीब आणि आपल्या लोकांचा काहीच भरोसा नसतो, हे दोन्ही कधीही पलटू शकतात. तुम्ही लोकांवर खूप भरोसा केला, अतिविश्वास केला तर तिथं तुम्हाला धोका अवश्य मिळणार. कारण जिथं भरोसा आहे तिथं धोका आहे, जिथं विश्वास आहे तिथं विश्वासघात आहे. पण तुम्ही जर नामस्मरण केले, मनापासून स्वामींवर विश्वास ठेवला तर स्वामी तुमच्या पाठीशी सदैव राहतील, तुम्हाला सदैव मार्गदर्शन करतील. म्हणून जेवढं होईल तेवढं दिवसभर सतत स्वामींचं नामस्मरण करत राहा. आजच्या या जमान्यामध्ये तोच मोठा आहे ज्याच्याजवळ पैसा आणि पद आहे. कदर करायची असेल तर जिवंतपणीच करा. अर्थी उठताना तर द्वेष करणारे सुद्धा रडतात. तुम्ही कोणत्याही कामामध्ये फक्त तेव्हाच सफल होऊ शकता, यशस्वी होऊ शकता जेव्हा तुम्हाला त्या कामावर गर्व असेल आणि ते काम तुम्ही मनापासून कराल तेव्हाच तुम्ही त्या कामामध्ये यशस्वी होऊ शकता. ज्या कपड्यांचा रंग गेला ते कपडे शरीरावरून काढून टाका आणि जी लोकं रंग बदलतात त्यांना तुमच्या मनातून काढून टाका आणि सांभाळून राहा. लोकांपासून रोज रंग बदलतात. या लोकांचे जोपर्यंत काम आहे तोपर्यंत बरोबर राहतात, नंतर बोलण्याची पद्धत बदलून जाते या लोकांची. तर अशा लोकांपासून सदैव दूर राहा, तरच तुम्ही आनंदी आणि सुखी राहू शकाल. त्रास आपोआप कमी होतो तेव्हा आपल्या लोकांपासून अपेक्षा करणं आपण जेव्हा बंद करतो.
स्वामी म्हणतात, बाळा, सदैव ही एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगामध्ये तुला मी एकटं सोडणार नाही. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे आणि सदैव तुझे वाईट लोकांपासून रक्षण करेल. तुमचा विश्वास असेल तर हा शक्तिशाली संदेश शेअर अवश्य करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी सातशे आठ नंबरला निवडला आहे. तर अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा, प्रत्येक नात्यांमध्ये काही मर्यादा असतात, पण गोष्ट जेव्हा आत्मसन्मानाची असते तेव्हा काही नाते संपवून टाकणेच बरोबर असते. स्वामी म्हणतात, ज्यांनी तुम्हाला त्रास आणि दुःख दिलं, त्रास आणि दुःख त्यांना पण मिळेल आणि विश्वास ठेव, ते पाहण्यासाठी संधी पण तुम्हाला मिळेल. जेव्हा तुम्हाला जाणवेल की आपलीच लोकं तुम्हाला टाळत आहेत, मग कधीही त्यांना त्रास द्यायला जाऊ नका. कोणत्याही वाईट माणसाच्या वागण्यामुळे स्वतःच्या मनाची शांती आणि समाधान कधीही घालवू नका. महालामध्ये येऊन घर विसरतात आजकालचे लोक. थोडे पैसे मिळाले तर स्वतःची लायकीसुद्धा विसरतात. ज्याचं मन स्वच्छ असतं बऱ्याच वेळा अशा लोकांना नाकारलं जातं. कोणाकडूनही अपेक्षा करणं चुकीचं नाही, पण चूक ही आहे की आपण चुकीच्या लोकांकडून अपेक्षा ठेवतो. स्वामी महाराज म्हणतात, कोणालाही जबरदस्ती करू नका की ती व्यक्ती तुमची आठवण काढेल, तुम्हाला वेळ देईल. काही दिवस शांत राहून पहा, मग तुम्हाला स्वतःलाच कळेल की त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये तुमची काय किंमत आहे ती. आवड आणि निवडीचा मुद्दा नाही, आता मुद्दा मनाचा आहे आणि मनच शिल्लक राहिलेलं नाही. शिस्त कठीण नक्कीच असते, परंतु एकदा सवय झाली की यशस्वी होण्याची खात्री ही नक्कीच असते. पाय नाही तर हात ओढा, कदाचित आपल्यातलाच कोणीतरी वर येईल, कोणीतरी यशस्वी होईल. मन मेलं की बोलण्याचा विचारही मरत असतो. स्वामी म्हणतात, बाळा, की ही एक गोष्ट सदैव लक्षात ठेव, जितकं तुम्ही परिस्थितीला घाबरणार तर परिस्थिती तुम्हाला अजून घाबरवेल. तुम्ही लढायचा सतत प्रयत्न करत राहा, नक्कीच तुम्हाला काहीतरी मार्ग सापडेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि मी तुला सतत मार्गदर्शन करत राहील. तुमचा विश्वास असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी. टाईप करा आणि हा शक्तिशाली संदेश लाईक अवश्य करा. स्वामी तुमच्या सर्व समस्या नक्कीच दूर करतील. स्वामी महाराज म्हणतात की बाळा, एका घासाला खडा लागला म्हणून आपण काही अख्खं ताट फेकून देत नाही, तो घास फेकून देत असतो. तसंच आपल्या आयुष्यातसुद्धा असतं. आपल्या आयुष्यात खड्यासारखी लागणारी माणसं येतात, त्यांना दुर्लक्ष करून आयुष्य जगायचं असतं. आपलं आयुष्य आनंदी आणि सुखानं जगायचं असतं. आपला आनंद आपण शोधायचा असतो, आपला आनंद इतरांमध्ये शोधायचा नसतो. तुमच्यामध्ये सहनशक्ती, तुमच्यामध्ये विश्वास खूप असायला हवा.
तरच तुम्ही हे जग जिंकू शकाल. जर ती नसेल तर हे जग तुम्हाला हरवेल. काहीही झालं तरी जिद्द सोडू नका. आपण जिंकणारच याच विचाराने कुठल्याही कामाला सुरुवात करा. एक दिवस तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. जो माणूस तुमच्या दुःखामध्ये तुमच्यासोबत आहे, तुमच्यासोबत थांबला आहे, उद्या त्यालाच तुमच्या सुखाचे तुम्ही साथीदार बनवा. सगळ्याच लोकांना तुमचा चांगुलपणा दिसतेच असं नाही. काही लोक आंधळी असतात तर काही लोक मुद्दाम आंधळ्याचं सोंग घेतात. आनंद देणाऱ्या गोष्टीमध्ये रमलं की जीवन जगणं जमलं. जगण्याचा छंद हा शेवटपर्यंत जोपासला गेला तर आयुष्याच्या पानाचा प्रत्येक रंग हा आपल्याला सुंदर दिसायला लागतो. प्रश्न निर्माण करणारी माणसं ही खूप हुशार असतात, पण प्रश्नच निर्माण होऊ नयेत म्हणून जी माणसं काम करतात ती सर्वात बुद्धिमान असतात. काळजी आणि अग्नी यात फारसा फरक नसतो. काळजी माणसाला जिवंतपणी जाळते तर अग्नी माणसाला मेल्यानंतर जाळते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.